नंतर बघ बाबा, दिसत ना तर उडी मारून तरी बघ, पण बघ लवकर पुढे कर त्याका, जाऊ दे.
दूध दूध
काय काय
दूध विहीर म्हणजे दूध नाही दिसत.
ह्यो विचारता दूध काही दिसत नाही. हे ही साखर विहीर.
अरे म्हणजे ह्या काय तुमका समजला या.
हा ताता मेन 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 विचारूया विचारूया जरा भारी आहे.
मी सांग विषय, ह्याच्यात दूध साठवून ठेवी त्या विहिरीत आणि ह्याच्यात साठव करून ठेवी, त्याचा साखरेचा साठव.
थांब थांब. हा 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 अरे अरे सगळ्या माहिती देतो. थांब थांब थांब.
ते असं काय नाही ना.
होय तसंच आहे. होय
थांब, त्यांका येऊ दे.
तर किल्ल्याला बघा बाहेरून समुद्र आहे चारी बाजूने, म्हणजे कसं आहे खारट पाणी आहे बघा. आणि चारी बाजूने बाहेरून खारट पाणी असताना किल्ल्याच्या आतमध्ये गोडं पाणी आहे सुद्धा किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे.
तुम्ही दिसत नाही अजून पण
पण अजून पण हा, पण पूर्वी जरा लोक जास्त होती म्हणून त्यांनी अशा 3 विहिरी बनवल्या. त्यापैकी ही एक आहे, इथे एक आहे आणि पुढे एक आहे. या विहिरींना नावं दिली, यांची नावं आहेत दूध बाव, साखर बाव आणि दही बाव. तर बाव म्हणजे कोकणी भाषेत बावडी, विहीर म्हणतात. आणि दूध दही म्हणजे काय, तर हेच पाणी आम्ही ना राजांच्या मूर्तीला पावसात अभिषेक करायला वापरतो. आमच्याकडे पावसात किल्ला बंद असतो ना, मग त्यावेळी आम्हाला दही दूध काय मिळत नाही. मग पुजारी काका काय करतात, ज्यावेळी राजांना अभिषेक घालायचा असतो तर एका विहिरीचं पाणी दुधा बदली, एका विहिरीचं पाणी दह्या बदली असं घेऊन राजांना अभिषेकात यूज करतात.
कळला सवग्या. आणि सवग्या सांगता दहीनी साखर तर हा साठवून ठेवीत होते म्हणून. सवगे डोके फिरला. एका की रे ह्यो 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 पडात तर पेज आमका. चल ह्याच्याने आर्यांच्या दोरी बांधा गोये.
हळू व्हिडिओ काय मारतो
हो, त्या गुमटीत हाताचं आहे आणि खाली पायाचं आहे.
हया तो.
मेलेलं.
चल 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 पुढे बोल. ही बघ ही बघ.
काय आणलं कसं?
तर चला मित्रांनो, एकदाच आम्ही किल्ल्यावर इलेले आहोत बऱ्याच वर्षाने. ह्या कायचं देऊ हे इवो तोफा, शिवराजेश्वर मंदिर. हे आपले फॉलोअर्स आहेत Colours of Konkan.
हो, आमच्या दुकानात तेव्हा आम्ही तुमचे फॉलोअर आलो.
दुकानात आता तुमच्याच थंय होता वाटतंय, थंय हाक मारल्याने.
हो, आम्ही आता मोबाईल दिले सर.
होय होय. हां हां
बघा 1664ला किल्ला बांधून झाला, तिथपासून 1680 पर्यंत राजाने सांभाळला. 13 वर्ष किल्ला राजांकडे होता. 13 वर्ष कालखंडामध्ये ते 3 लढाई केल्या राजांनी आणि तिन्ही लढाईमध्ये राजांचा विजय झाला. राजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला त्यांचा 2 नंबर मुलगा राजाराम महाराज त्यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि त्या राजाराम महाराजांनी या किल्ल्यामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे.
म्हणून हो, म्हणून एक मिनिट ते सांगाल ते
आपण कुठे फिरताना शिवाजी महाराजांचे पुतळे बघतो, तर या किल्ल्यावर हे शिवाजी महाराजांचं एकमेव असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती 1695 मध्ये बसवण्यात आलेली आहे.
त्या साईडीन जा ना पाठी जा.
आणि फक्त ही मूर्ती अशी आहे की तिला दाढी नाही, बिनदाढीची राजांची मूर्ती आहे. आणि त्याचं कारण असं आहे की राजांच्या राज्याभिषेकानंतर राजांचं आईचं निधन झालं आणि आईचं बारावं करताना राजांनी सगळं केश पण केलेलं, आपण हिंदू धर्मात करतो तसं. आणि त्याच्यानंतर राजांचा मृत्यू झाला 5 वर्षांनी 1680ला आणि त्याच्यानंतर हे मंदिर बनवलेलं आहे. मग मंदिरात ज्यावेळी राजाराम महाराजांनी आपल्या वडिलांची मूर्ती बसवली त्यावेळी त्यांना आपले वडील शेवटला जसे आठवत होते तशी मूर्ती बसवलेली आहे. म्हणून त्यांनी ती बिनदाढीची राजांची मूर्ती आतमध्ये स्थापन केलेली आहे.
त्या मूर्तीच्या पुढ्यात एक तलवार देखील आहे जी राजे लढाईकडे वापरत असत. त्या तलवारीचं नाव आहे तुळजा फिरंगा तलवार आणि साधारण 1.5 किलो तलवारला वजन आहे. तर राजाने आपल्या आयुष्यामध्ये 3 तलवार यूज केल्या. पहिली होती भवानी तलवार, सेकंड होती जगदंबा तलवार आणि थर्ड होती तुळजा तलवार. तर पहिली जी भवानी तलवार आहे ही राजांची आता 13वी पिढी उदयसिंग राजे भोसले साताऱ्याला खासदार आहेत बघा, त्यांच्याकडे ती पहिली तलवार आहे. सेकंड जगदंबा तलवार आहे ती इंग्रज लोक घेऊन गेले, त्यांच्या लंडनच्या म्युझियममध्ये आहे. आणि तिसरी तुळजा फिरंगा नावाची तलवार आहे ती मंदिरामध्ये पूजेला ठेवलेली आहे. सध्या ही म्यानात बंद असते, आम्ही ती खंडनवमीला काढतो. खंडनवमीला शस्त्रांचं पूजन असतं, त्यावेळी तलवार म्यानातून बाहेर काढलेली आपल्याला बघायला मिळते. त्या बाजूला नगारखाना जिथे आजही नगारा वाजवला जातो आणि मग राजांची पूजा होते. दिवसाची पूजा वेगळी असते आणि रात्रीची पूजा वेगळी असते. आता तुम्हाला दिसेल तो दिवसाचा पोशाख आहे मूर्तीवरती आणि रात्रीचा पोशाख वेगळा असतो दरवाजा बंद झाला की. मग ते नगारामध्ये नगारा वाजवण्याचं काम मुस्लिम लोकं करतात तिथली आणि हिंदू लोक पूजेचं काम बघतात. फक्त या मुस्लिमांना किल्ल्यावरती मशीद नाही, मग त्यांचा उत्सव असतात मोहरमचा, रमजानचा, ते लोकं इथेच मंदिरात येऊन तो साजरा करतात. नमाज पण इथेच असतो त्यांचा. मग आम्ही त्यांच्या उत्सवानं असतो आणि आमचा शिवजयंती, गणपती, रामनवमीला ते लोक आमच्याकडे असतात. असं हिंदू आणि मुस्लिम एकाच मंदिरात सगळे उत्सव एकत्र करतात आणि असं राजांचं मंदिर स्वरूपातलं एकमेव ठिकाण आपण या किल्ल्यावरती आता बघणार आहोत. ते आता चप्पल ठिकाणी आहे.
हो हो.
आली तुमचा उलटा वडापाव बघलो त्या दिवशी ऐकायला तो चमट्याचो.
<laughs>
आता आपण पुढे आतमध्ये बघणार ना, ही अशी तुम्हाला मूर्ती दिसणार आहे, जी मूर्ती आच्छादित आहे, म्हणजे आम्ही त्याच्यावर पूजा करून पोशाख चढवलेला आहे.
त्यासाठी जा.
तर या पोशाखाच्या आतमध्ये ना ही बघा, ही राजांची मूर्ती आहे जी त्या आतमध्ये राजारामाने स्थापन केलेली आहे. तर ही मूर्ती बघा गोल चेहऱ्याची दिसते आपल्याला, दाढी नाही बघा. ही राजांची एकमेव मूर्ती अशी आहे की तिला दाढी मिशीन आहे आणि ही अशी राजारामांनी आपल्या वडिलांची मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि मग तिचं जे तोंड आहे ना, इथे आम्ही हा मुखवटा लावलेला आहे. उत्सवाला सोन्याचा मुखवटा होतो, सध्या तुम्हाला चांदीचा मुखवटा बघायला मिळतो. हे कपडे वगैरे नवीन आहेत. आता मूर्तीच्या पुढे तुम्हाला ही तलवार दिसेल जी राजे लढाई तिकडे वापरत असतात. तिचं नाव तुळजा फिरंग म्हणून आहे. आणि फिरंग म्हणजे काय, त्याला दोन्ही बाजूने धार आहे. आपल्या मराठ्यांच्या बघा असं सिंगल असायचे ना, तर राजाने आपल्याला स्वतः एक तशी बनवलेली दोन्ही बाजूने धार असणे तलवार, म्हणून तिचं नाव तुळजा फिरंगा ठेवलेली.
हां हां हां.
फिरंगी लोक तसे वापरायची ती. मग ती तलवार आम्ही ठेवलेली आहे, पण सध्या ती तलवार म्यानामध्ये बंद राहते. खंडेनवमीला शस्त्रांचं पूजन केलं जातं ना, त्यावेळी ती तलवार म्यानातून बाहेर काढतात आणि त्यावेळी ती आपल्याला तलवार पूर्ण म्यानाच्या बाहेर बघायला मिळते. तशी ती मूर्ती आणि तलवार हे दोन गोष्टी तुम्हाला बघायला मिळते.
आणि ते खालती काय?
हे राजांचे ठसे आहेत हाताचे, पायाचे.
नाही नाही नाही, ते ते
ही एक तलवार आहे, जगदंबा तलवारची प्रतिकृती ठेवलेली आहे तिथे.
Okay okay okay.
हां, ती तलवार आता बघूया.
तर हे मंदिर मित्रांनो बघा मस्त.
ते बघ, ते बघ, बाहेर ते बघ, बाहेर बाहेर ते बघ.
ह्या माझा घर आहे.
तुमचं ह्या घर. तर मित्रांनो, हे काका गाईड करतात किल्ल्यावर. <laughs> तर कधी इलात किल्ल्यावर तर हे काका भेटतील तुमका गेट शबाशी. म्हणजे सकाळचे असतात, दिवसभर आहेत.
सर हो सर, दिवसभर आहे. संतोष सकपाळ.
मग आता काय जाणार?
ते पुढे पुढे दाखवत जातले त्यांनी.
मग पहिला या मंदिर.
पहिला मंदिर आता हे महादेव मंदिर आहे, मग पुढे गोड्या पाण्याची विहीर आहे, मग भवानी माते मंदिर आणि एक वॉच टॉवर बुरुज आहे.
हां. बुरुजा आम्ही पहिल्यांदाच इला, नाही तर
हो माहित आहे, नाही तर मी हय रोज असतोय ना, तर माका कधी इलं तर दिसतलं.
नाही विनू वगैरे इल्ली आहेत.
विनू इल्लेलो.
होय होय,
तो एक मिनिट.
हय रवाक असता तर काय हो कोण आता?
हो आमचं ता घर आहे
जुनी घरा.
तुम्हीच असता तर रवा?
हो काका, ही जुनी घरं अशी होती बघा, मी पहिले सांगितले ना, तुम्ही विचारत होता बघा.
हो.
चिरेबंदी आता नवीन झाली. आता ही बघा, ही पहिली ना, हे मोठे दगड फोडले ना त्यावेळी असे छोटे तुकडे व्हायचे ना, मग छोट्या तुकड्यात इथलीच माती वापरून ते तुम्ही विचारत ना माती बनवली, ते अशी मातीमध्ये ह्या भिंती पूर्वीच्या काळच्या लोकांच्या होत्या आणि लोकांनी आता मग त्या नवीन चिरेबंदी केलेली आहे.
ओके. हां हां हां. ओके ओके.
आणि त्याच्या अगोदर टेंटमध्ये होते, सुरुवातीचे होते टेंटमध्ये, तंबूमध्ये राहत होते.
हां हां हां. Okay okay.
आता आपण या ठिकाणी ना महादेव टेम्पल बघणार आहोत. हे महादेव मंदिर राजांनी किल्ला बांधल्यानंतर हे जे ते लोक ठेवले ना त्यांच्याकडून हे मंदिर बनवलेलं आहे. आणि हे मंदिर राजांनी त्यावेळी यासाठी बनवलेलं आहे की या मंदिराच्या आतमधून राजाने किल्ल्याला एक अंडरग्राऊंड टनल बनवलेला होता, भुयारी मार्ग. जो भुयारी मार्ग इथनं समुद्रातनं निघून पलीकडे मालवण गावात ओझर म्हणून ठिकाण आहे 5 किलोमीटर, त्या ओझरपर्यंत रस्ता राजांनी बनवून घेतलेला भुयारी मार्गाचा. आता भुयारी मार्ग कशासाठी बांधला तर समजा कधी या किल्ल्यावरती लढाई झाली आणि शत्रूने किल्ल्याला वेढा दिला चारी बाजूने, तर आमचे लोक या भुयारी मार्गातनं गावात जाऊन रसद घेऊन यायचे. रसद म्हणजे अन्नधान्य. आमच्या लोकांना रसद कुठून यायची? कोल्हापूरला पन्हाळा किल्ला आहे बघा, त्या पन्हाळा किल्ल्याच्या आतमध्ये धान्याची कोठार आहेत, गंगा जमुना सरस्वती म्हणून, तिकडनं आमच्या लोकांची रसद त्यावेळी यायची. आणि युद्धाच्या वेळी काय व्हायचं, किल्ल्याला जर शत्रूचा वेढा असला ना तर शत्रू लोक काय करायचे, आमचे जे रसद आणणारे छोटे पडाव असायचे ना त्या पडावांना समुद्रामध्ये अडवायचे आणि ती जहाजं समुद्रामध्ये बुडवून घालायचे. म्हणजे आतले सैनिक उपाशी राहिले की हा किल्ला आपल्याला बिना लढायचा पण आरामात मिळेल असा शत्रूचा हेतू होता. मग जर कधी असा वेढा पडला आणि आतलं धान्य संपू लागलं तर या मार्गाने ते धान्य घेऊन यायचं आणि शत्रूशी लढा चालू ठेवायचा, शत्रूला शेवटपर्यंत किल्ला जिंकू द्यायचा नाही या उद्देशाने भुयारी मार्ग राजाने ते बनवून घेतलं. आता भुयारी मार्ग बांधला कसा, तर ज्यावेळी समुद्राला अमावस्या आणि पौर्णिमेला ओहोटी होते ना, ते समुद्रातलं पाणी कमी होतं आणि समुद्रात जे खडक आता पाण्याच्या आतमध्ये आहेत ते खडक पाण्याच्या वरती येतात ओहोटी झाली की. मग ते खडक पाण्याच्या वर आलेले असले की त्यातल्या मोठ्या खडकांना मधोमध घेऊन छिन्नी हातोडीने पोखरायचं आणि खडक पोखरून पोखरून बोगदा केला जायचा. आज कसा रेल्वेचा बोगदा असतो ना डोंगर पोखरून, तसं 300 वर्षापूर्वी समुद्रातले खडक पोखरले राजाने मावळ्यांकडून आणि त्याच्यातून ती वाट बांधत गावापर्यंत नेऊन पोचती गेली. वाट बांधून झाल्यानंतर ती शत्रूला कळू नये किल्ल्यात कुठे आहे म्हणून त्याला बाहेरून मंदिराचं रूप दाखवलेलं आहे. कारण शत्रू होते ते सगळे मुस्लिम होते ना, समजा कधी शत्रूने किल्ला जिंकला तर मुस्लिम लोक कसे हिंदूंच्या मंदिरात जायचे नाही, मग आपला मार्ग शत्रूपासून सुरक्षित राहावा म्हणून त्याला बाहेरून मंदिर दाखवलं आणि मंदिराच्या आतमध्ये चौकोनी विहीर करून त्या विहिरीच्या आतून तो रस्ता बनवलेला.
महाराष्ट्रापूर्वी पावसाळ्यात चालू होता. पावसाळ्यात कसं आज हे किल्ला 4 महिने बंद असतो, जून ते सप्टेंबर. आमच्या बोटी बंद राहतात, आम्हाला लोकांना सगळं मे महिन्यात आणून ठेवावं लागतं. पलीकडे जायला पावसाळ्यात बोट नसते. मग पूर्वीच्या काळात ही लोकं या मार्गाचा वापर करून ती रसद घेऊन यायची आणि आपले रोजचे व्यवहार चालू ठेवत. पुढे मग काय झालं, 1812ला ब्रिटिशांनी हा किल्ला लढाई जिंकला आणि ब्रिटिश लोक 6 महिने किल्ल्यात राहून गेले. तिथे लूट केली ब्रिटिश लोकांनी. आणि ते 6 महिने लूट करत असताना त्यांना कळलं की या किल्ल्याला इथे भुयार आहे आणि ते भुयार मग त्यांनी आपल्या सेफ्टी करता दगड लावून बंद केलं आणि मग तिथपासून बंद आहे, ते आतापर्यंत बंदच आहे. आणि आता ती जागा गव्हर्नमेंट जमा आहे. गव्हर्नमेंट म्हणतं ते जुनं आहे ते जुनंच राहायला पाहिजे, म्हणून त्यांनी काय आम्हाला ते अजून ओपन करून दिलं नाही. म्हणून दुर्दैवानं आपल्याला इकडचं भुयाराचं गेट बंद दिसतं. आणि जर तुम्ही मालवण गावात ओझर ठिकाण शोधलात तर तुम्हाला तिकडे गेट आहे ते ओपन आहे. तिथे डोंगरात ते पोखरून ठेवले ते भाग ओपन आहे, इथला गेट बंद आहे. तर इथे मंदिरामध्ये एक शिवलिंग आहे. शिवलिंगापुढे अशी चौकोनी विहीर आहे. ते विहिरीत वाकून बघितलं की उजव्या साईडला त्याला पायऱ्या दिसतात सैनिकांना उतरायला. त्या पायऱ्या उतरून माणूस खाली उतरला की समोरला त्याला भुयार आहे. त्या भुयारामध्ये आतमध्ये घुसलं की असं राईट टर्न घेऊन इकडे जायचं आहे. मग कधी जायचं असेल तर इंजिनियर काय केलं, त्या विहिरीच्या डाव्या कोपऱ्याला 2 होल केले आहेत खडकाला. त्या 2 होलमध्ये 2 मशाली होत्या मावळ्यांच्या. कधी जायचं झालं तर मशाल पेटवणारे दोघे मावळे मशाली पेटवून आधी भुयारात आतमध्ये जायचे आणि त्यांनी जर आतमध्ये जाऊन मग बाकीच्या लोकांना उतरायला सांगितलं तरच मग बाकीचे मावळे उतरून त्यांच्या मागून चालायचे. तर मशालीचे 2 उपयोग होते. पहिला उपयोग काय, तर मशाली पेटवल्यामुळे समुद्रातली वाट दिसायची. आणि दुसरा उपयोग काय, तर समजा ती मशाल आतमध्ये जाऊन पुढे कुठे आतमध्ये विझू लागली तर त्या गुहेला आतमध्ये ऑक्सिजनची कमतरता आहे, आपले लोक आतमध्ये गुदमरणार असं समजून सगळ्यांना माघारी यावं लागायचं. आणि जर त्या मशाली आतमध्ये पूर्ण व्यवस्थित पेटल्या तर त्या गुहेला ऑक्सिजन पुरवठा व्यवस्थित आहे, आपण एवढं समुद्रातनं पलीकडे 5 किलोमीटर बाहेर पडू शकतो समजून त्यांच्या मागून चालायचं. म्हणून मशाल धरणारे पहिले जायचे, त्याच्या मागून सैनिक चालायचे. मग तुम्हाला इकडे होल दिसेल मशालीचे, इकडे दिसेल पायऱ्या त्या उतरायला. आणि विहिरीत समोर बघा आडवे दगड संपूर्ण असे मधोमध उभे दगड दिसतात. त्या भुयाराची एंट्री होती, त्या एंट्रीला ते दगड लावून बंद केलेलं आपल्याला बघायला मिळेल. बघूया
मग समुद्राचं पाणी आत जात नव्हतं.
थोडंसं आता लिकेज झालेलं आहे, आता थोडं पाणी पूर्वीच्या काळात नाही, त्यांनी प्लास्टर केलेलं चुन्याचं.
नाही, आता नाही, म्हणजे तेव्हा.
आपण कसं भिंतींना प्लास्टर करतो तसं समुद्राच्या खडकातूनच खडक पोखरून काढलेली आहे, एकदम खालून नाही.
समुद्राच्या खालून होती वाट, खडकात ना.
हा खडकात ना.
बाबू, मी काय सांगितलं, जाताना नक्की देणार.
हे बघितलास?
इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग.
नाही देत ते मी संपल्याशिवाय, संपल्याशिवाय देत.
शाळेत जाऊन सांगू का?
शाळेत जाऊन ह्या सांगा उद्या.
त्यांच्याच दुकानात आहे ते. आता इथे शंभो बाप्पा आहे, ये लवकर.
ही वाट आहे.
नाव घे महादेव मंदिर भुयारी मार्ग आणि मग खाली उतर.
हां हां.
चपला काढू.
हे बघा, श्री महादेव मंदिर, भुयारी मार्ग.
आणि तिथनं कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून त्याच्या ठिकाणाला सिंहाची गुफा असं नाव देण्यात आलं होतं.
पोरं आहेत ती.
नाही नाही, मी मुख्यमंत्री झालो ओपन करतो.
समोर बघा, समोर बघा, समोर
कधी काय म्हणता तू मुख्यमंत्री झाल्यावर करणार हो पण.
ओपन करतो मी.
समोर समोर बघा, आतमध्ये गेल्यावर दिसतं ना खाली या साईडला. इकडे आतमध्ये गेल्यावर दिसतं ना.
हम्म हम्म.
हा एंट्री. हे पायऱ्या उतरायचं, हे पायऱ्या उतराक ठेवले आणि हे होलं ते मशालीचे होलं. हे कटडं नवीन हा, कटडं नव्हतं पूर्वी, हे झाकून ठेवलेली असायची विहीर, म्हणजे मंदिर वाटायचं.
हे हम्म हम्म.
आणि जर जावता झाला तर वरचा दगड काढायचे आणि या पायऱ्याहून खाली उतरायचे की पाणी आता जमीन आहे, या जमिनीत उभं राहिलं की इकडे समोर घुसायचं. एकदा घुसला की डायरेक्ट मालवणला बाहेर पडता येतात 5 किलोमीटर इकडे या साईडला समोर इकडे.
कुठे कुठे घुसायचं? या साईडला.
आणि हे होते ते मशालीचे, मशाली घेऊन जायचं. मशाली जर पेटले तर आतमध्ये ऑक्सिजन पुरवठा व्यवस्थित आहे, मशाली जर विझले तर आतमध्ये ऑक्सिजन कमी आहे.
सर आलं लक्षात ना, एंट्रन्स आहे ही मशाल.
कळलं. ए
दूध.
त्यांनी सांगितल्याने आता विहिरी बघा, तोपर्यंत येतात ते मागसून. <laughs> दूध विहीर खाली जाऊन बघू शकता. काय काय
नंतर बघ बाबा, दिसत ना तर उडी मारून तरी बघ, पण बघ जाऊ काय पुढे कर त्याका, जाऊ दे.
काय काय
दूध विहीर म्हणजे दूध नाही दिसत.
ह्यो विचारता दूध काही दिसत नाही. ए ही साखर विहीर.
अरे म्हणजे ह्या काय तुमका समजला या.
हा ताता मेन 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 विचारूया विचारूया जरा भारी आहे.
मी सांग विषय ह्याच्यात त्याच्यात दूध साठवून ठेवी त्या विहिरीत आणि ह्याच्यात साठव करून ठेवी, त्याचं साखरेचं साठवते.
थांब थांब. हा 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 अरे अरे सगळ्या माहिती देतो. थांब थांब थांब.
ते असं काय नाही.
होय तसंच आहे.
होय, खोटा नाही सांगत मी.
होय
नमस्कार.
हा नमस्कार. <laughs>
बरा झाला आमच्या किल्ल्यावर असते
अरे जा जावा.
हा तुम्ही हे किल्ल्यात आतमध्ये.
किल्ले. हो, सबस्क्रायबर. हो, आतमध्ये किल्ला दुकान असं.
हम्म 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 हम्म.
किल्ला दुकान
ते हे काय गाईड करतात आमका.
असं असं एक फोटो तरी द्यावा.
हा काढूया ना.
खरंच ते पुन्हा
हे काय येवा येवा रे, ए फोटो काढून घ्यावा.
येवा रे येवा रे सगळ्यांनी रे, येवा रे.
काय हो खयची बहीण?
त्याची बहिणीक आणलाच नाही, ती बिचारी साधी या.
कोणाची? पुष्पा माझीच बहीण ती.
हो, तुझीच बहीण ती.
होय होय बहिणी बहिणी येते एकाच घरात.
हा बहिणी, हो बहीण तेच ना म्हणते, एकाच घरातली.
होय होय.
त्या काय ठेवलं असते का?
तेका मोठो प्रॉब्लेम म्हणजे बोट बीट लागत तर पुन्हा परत. <laughs>
आले
मुंबई का ठरला
विनू मुंबई का?
मुंबई गेला आता व्हिडिओ टाकला.
सकाळी.
इलाव गावाक. होय होय
यावा दुकानात थंडा बिंडा घेऊ.
होय होय येऊया
हा हा.
आता का विहिरी.
आता
हम्म हम्म.
ते ऐका विहिरीविषयी ऐक.
तर मित्रांनो थोडक्यात माहिती तुमका दिसणारा, जास्त सगळी संपूर्ण नाही गमणार कारण व्हिडिओ खूप मोठं होणार.
खूप मोठं होतं जरा.
हां
सगळ्यात माहिती चांगली चांगली आहे, काय काय दाखवतं सगळ्या ठिकाणी माहिती चांगली आहे.
सगळ्यात चांगली हा, त्यामुळे गोंधळा. जरा वाईस धीर धर, वाईस वाईस जरा धीर धर.
सावलीत आणलं बघ, सावलीत आणलं तुला.
<laughs>
आता इथे ना आपण किल्ल्यामध्ये गोड्या पाण्याच्या विहिरी बघणार. गोडं पाणी म्हणजे प्यायचं पाणी. तर किल्ल्याला बघा बाहेरून समुद्र आहे चारी बाजूने, म्हणजे कसं आहे खारट पाणी आहे बघा. आणि चारी बाजूने बाहेरून खारट पाणी असताना किल्ल्याच्या आतमध्ये गोडं पाणी आहे सुद्धा किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे.
तुम्ही दिसत नाही व्हिडिओ, तिकडे जा
तर शिवाजी महाराजांनी ज्यावेळी हे पहिल्यांदा बेट निवडलं की आपल्याला बेटावर किल्ला बनवायचा आहे, राजाने काय केलं, बेटावर पहिल्यांदा पाणी शोधलं आणि ज्यावेळी बेटावर गोडं पाणी मिळालं ते गोडं पाणी वापरून मग किल्ल्याचं बांधकाम सुरू केलेलं आहे.
तिकडे जा
कारण बांधकाम करायला गोडं पाणी होतं ना, खारट पाण्याचा उपयोग नव्हता.
जातो.
आणि जे सैनिक काम करणार त्यांना प्यायला पण पाणी पाहिजे, म्हणून राजाने पहिलं पाणी शोधलं बेटावर, मग किल्ला बांधलेला आहे. आता बाहेरून समुद्र असताना त्याच्यामधून गोडं पाणी मिळणं हे सुद्धा कठीण काम होतं राजांच्या काळामध्ये. पण त्यांचे इंजिनियर हुशार होते, त्यांनी काय डोकं लावलं तर बेटाचा जरा मध्यभाग निवडला जिथे समुद्राच्या लाटा येणार नाही. आता विहीर समुद्र फार लांब आहे बघा, आणि मध्यभागामध्ये ना जिथे जमिनीवर खडक होता त्या खडकाला मग घेऊन पोखरण्यात आलं आणि खडक पोखरून एक मध्ये विहीर बनवलेली आहे खडकामध्ये. आणि ती विहीर बांधल्याच्या नंतर काय केलं, त्या विहिरीला ना बाहेरून जांभा दगडाचा असे चौकोनी आकार ठेवलेला आहे. आपल्याला हा एक चौकोन दिसेल आणि त्याच्यामध्ये एक विहीर दिसेल बघा.
मग हा चौकोनी आकार घातल्यामुळे काय होतं की दरवर्षी पावसाळ्यात पाऊस सुरू झाला की पावसाचं पाणी त्या चौकोनामध्ये अडलं जातं. तो चौकोन पहिल्यांदा भरतो तलावासारखा आणि तेच चौकोनातलं पाणी मधल्या खडकात खाली जातं आणि ते खडकात खाली जाऊन त्या विहिरीत थांबल्यामुळे तिथे विहिरींना गोडं पाणी तयार होतं. म्हणजे थोडक्यात काय तर पाणी अडवा पाणी जिरवा, रेन वॉटर हार्वेस्टिंग ही कल्पना त्यावेळी अंमलात आणलेली आहे. या विहिरींना खालून झरे नाहीत, कारण यांना बाहेरून समुद्र आहे ना, त्याच्यामुळे यांना झरा बिरा काय नाही. फक्त ज्यावेळी पाऊस पडतो ते पावसाचं पाणी त्या चौकोनावरून ते खडकात जाऊन थांबलेलं असतं. हे पाणी कदाचित उन्हाळ्यामध्ये संपतं कधी कधी आणि आम्हाला बाहेरून विकत पण आणावं लागतं. उन्हाळ्यात ते पाणी सुकून जातं, आटून जातं. मग पूर्वीचे मावळे हेच पाणी पित होते, आम्ही पण पिण्यासाठी हेच पाणी वापरतो. पण अजून पण हां, पण पूर्वी जरा लोकं जास्त होती म्हणून त्यांनी अशा 3 विहिरी बनवल्या.
अजून पण
त्यापैकी ही एक आहे, इथे एक आहे आणि पुढे एक आहे. या विहिरींना नावं दिली. यांची नावं आहेत दूध बाव, साखर बाव आणि दही बाव. तर बाव म्हणजे कोकणी भाषेत बावडी, विहीर म्हणतात. आणि दूध दही म्हणजे काय, तर हेच पाणी आम्ही ना राजांच्या मूर्तीला पावसात अभिषेक करायला वापरतो. आमच्याकडे पावसात किल्ला बंद असतो ना, मग त्यावेळी आम्हाला दही दूध काय मिळत नाही. मग पुजारी काका काय करतात, ज्यावेळी राजांना अभिषेक घालायचा असतो तर एका विहिरीचं पाणी दुधाबदली, एका विहिरीचं पाणी दह्याबदली असं घेऊन राजांना अभिषेकात यूज करतात. मग ज्याचा दुधाबदली घेतात त्याला दूध विहीर, ज्याचा दह्याबदली घेतात त्याला दही विहीर, अशी ती पंचामृताची नाव ठेवलेली आहेत. तर ही आहे दूध विहीर, इथे बाजूला ही साखर विहीर आणि पलीकडे एक दिसणार दही विहीर. अशी 3 गोड पाण्याच्या विहिरी आजही चालू आहेत, जे राजांच्या काळात त्यावेळीचे इंजिनियर रेन वॉटर हार्वेस्टिंग या संकल्पनेत ते पाणी शोधून ठेवलेलं आहे. त्याच्या बघणार चप्पल काढून उठून बघू शकता.
कळला सवगे. आणि सवगे सांगता दहीनी साखर तर हा साठवून ठेवीत होते म्हणून. सवगे डोके फिरला <laughs> नाही तर काय काय तुका सांगणार. येऊ दे, बूट काढून ये रे.
अगं विहिरीचं पाणी असंच असतंय,
हां, खाली बघा, खाली ना हे बघा खडक पोखरलाय बघा, खडक पोखरून त्याची विहीर केलेली दिसते आपल्याला बघा.
गाळून पितात. एक मिनिट.
नंतर
हा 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 हा,
हा, आणि विहिरीला मग हा चौकोनी आकार दिलेला आहे बघा.
करेक्ट.
पाऊस सुरू झाला की पावसाचं पाणी पहिल्या चौकोनात वळतं आणि हे साईडने होल ठेवले आहे, त्या होलमध्ये पाणी खडकात जातं आणि ते खडकात जाऊन थांबल्यामुळे तिथे ते विहिरीना गोडं पाणी तयार झालेलं आहे.
मी दाखवतो.
म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रयोग 300 वर्षापूर्वी करण्यात आलेला आहे बघा त्यावेळच्या लोकांकडून.
हे प्लास्टिक पण टाकलेत की काय नाही.
शाळेच्या मुलं सहली वगैरे येतात ना ते लागतं.
ए बाय ए
ते काय कळतच नाही, प्लॅस्टिकचे सगळे बाटले बिटले पेर करून टाकतात.
या ठिकाणी हे जे जुनं बांधकाम दिसतं ना, हे जुनं बांधकाम म्हणजे महाराजांच्या राजवाड्याचं गेट आहे. इथे राजांचा वाडा होता. राजे जे यायचे ना लढायला, त्यांची इथे राहायची सोय केलेली होती. तर छत्रपती शिवाजी महाराज फक्त 3च वेळा किल्ला राहायला होता युद्ध निमित्ताने, नाहीतर त्यांचं जास्त वाजता राजगडलाच असायचं. इथे कोण राहायचे मग नेहमी, तर सैन्याचे प्रमुख राहायचे. तर सैन्याचे प्रमुख कोण पहिले सांगितले ते दौलत खान, मायनाक भंडारी म्हणून होते, त्याच्यानंतर कान्होजी आंग्रे होते आणि त्याच्यानंतर तुळोजी आंग्रे म्हणून होते. ते लोक इथे आरमार प्रमुख राहून गेलेले आहेत. आणि राजानंतर हा किल्ला कोणी सांभाळला तर ताराबाईंकडे हा किल्ला होता. ताराबाई या किल्ल्यावरती येऊन राहिलेल्या होत्या, त्यांनी पण हा किल्ला सांभाळलेला आहे. आणि ताराबाईनंतर मग हा किल्ला शाहू महाराजांकडे होता आणि त्या शाहू म्हणजे काळात इंग्रजांनी किल्ला लढाई जिंकला आणि इंग्रज लोकांनी या राजवाड्याची वाट लावली. कशाला की हे मराठी लोकांचं वैभव आहे, वैभव नष्ट केलं पाहिजे, इथं कोण राजा येऊन राहता कामा नये. पण इंग्रज लोकांनी मुद्दाम हे बांधकाम सगळं तोडून टाकलं. रायगडला पण त्यांनी मुद्दाम जाळलं आहे बघा, रायगडचा वाडा बिडा. तसंच इंग्रज लोकांनी मुद्दाम वाडा त्यावेळी नष्ट केला की मराठी लोकांचं वैभव नष्ट झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे ते हळूहळू पडत गेलं.
आणि आता ते असंच गव्हर्नमेंट जमा आहे, गव्हर्नमेंटने काय एवढी त्याची टाकली केली नाही, म्हणून ते आता खूप पडून गेलं आहे, त्याचा प्रवेशद्वार फक्त राहिलेला आहे. आता त्यावेळी तो विहिरींच्या बाजूला बनवलेला, कशाला पूर्वी पाणी शिंदून काढायचे ना, मग समजा वाडा तिकडे कुठे असतात तिकडनं पाणी तिकडे न्यायला लागेल ना, म्हणून ते वाडा असा विहिरींच्या बाजूला बनवलेला. आणि दुसरं म्हणजे काय, समजा वाड्याला कोणी आग बीग लावली तर पाणी जवळ असलं पाहिजे, कारण पूर्वी सागवान लाकडं वापरायचे ना, ती लवकर विजायची नाही, मग पाणी जवळ असलं की वाघ विजवते, म्हणून तो वाडा असा पाणी बघून बांधलेला होता. महाराज जर कधी राहायला आले तर विहिरीतनं जे पाणी आणलं जायचं ना, इथे गेटला 2 पहारेकरी असायचे, ते पहारेकरी काय करायचे, पाणी आणणाऱ्या लोकांना ते पहिले बाहेर थांबवायचे, पाणी पिऊन दाखवायला लावायचं, पाणी पिऊन दाखवलं सुरक्षित वाटलं मगच ते राजांना नेऊन दिलं जायचं, कारण राजांना कोणतरी पाण्यातून काहीतरी टाकून विषबाधा करेल, राजा याच्या इकडे झालेला आणि राजांना आपल्या काहीतरी पाण्यातून धोका होईल, मग त्यांचं पाणी अन्न जे काय असेल ते पहिले त्या गेटला चेक व्हायचं आणि मग ते राजांना नेऊन दिलं, अशी प्रथा होती. ती प्रथा शाहू महाराजांपर्यंत चालली आणि नंतर ती बंद झाली, कारण शाहू महाराजांचे कोण इथे राहिलं नाही. तर जसा त्यांचा वाडा होता ना तसा पाठीमागे एक जमिनीला कटाडा दिसतोय बघा जमिनीवरती, ते त्यांचा सदर होती. सदर म्हणजे राज सभागृह, म्हणजे मीटिंग करण्याचं ठिकाण आहे ते सदरेचं ठिकाण. त्या सदरेच्या पुढे मग धान्य कोटर आहे, जे पन्हाळून धान्य न्यायचे ना ते धान्य ठेवायची जागा आहे. हां, त्याच्या पलीकडे धान्य कोठार आहे. धान्य कोठाराच्या पुढे मग जेवणाची खोली म्हणजे मुतपाकखाना म्हणायचे, सगळ्या मावळ्यांचं जेवण एकत्र बनायचे, मुतपाकखान्याचं एक ठिकाण होतं. आणि पलीकडे एक बारूद कोठार म्हणजे तोफेला दारू लागते ना ते ठेवण्याची जागा, अशी 5 इमारती होत्या. त्या 5 इमारती मग पुढे ब्रिटिशांनी तोडल्या आणि आता त्या अशाच गव्हर्नमेंट जमा आहे, त्या दुरावस्था होऊन राहिलेल्या आहेत. एक छोटंसं डिझाईन आहे तेवढंच आपण बघू शकतो, बाकीच्या राजवाड्यात सगळं नक्षी पडून गेली. बघा एक डिझाईन आहे ओरिजिनल, जसं आपण रांगोळी काढताना वेलबुट्टी काढतो ना तशी त्यावेळी त्याने राजवाड्याला नक्षी केलेली होती. ते नक्षीचा हा शेवटचा उरलेला भाग सध्या आता बघायला आपल्या या ठिकाणी बघायला मिळतो. चुन्यामध्ये बनवलेले नक्षी आहे.
Interesting interesting.
तुम्ही सांगणार आहात शाळेत गेल्यावर?
शाळेत जाऊन सगळ्यांका सांगा नको आता.
हां, पावसाळ्यात बाहेर जातात.
पावसाळ्या काळामध्ये हा काय तर समुद्र खवळला की हा किल्ला दरवर्षी 3 ते 4 महिने बंद राहतो. मग त्या काळात ही जी 18 कुटुंब राहतात ही मे महिन्याच्या एंडिंगला सगळं रेशन पाणी अगोदर आतमध्ये आणून ठेवतात. त्यांना पावसाळ्यात जायला पलीकडे बोट नसते.
हम्म, हम्म.
त्या दिवसात इथे कोण आजारी पडला तर इथे गावठी औषध करावं लागते, ते डॉक्टर येत नाही पावसामध्ये. मग गावठी औषध काय तर गुळवेल, अडुळसा, कोरफड असलं वापरून सर्दी ताप बरा करावा लागतो. पावसात जर इथली लाईट गेली तर 3-3 महिने लाईट नसते, बिना लाईटचं पण राहावं लागतं. ही लाईट समुद्रातून आणलेली आहे आणि जर काय झालं तर वायरमॅन काही येऊ शकत नाही 3 महिने. मग इथली लोकं बिना लाईटची पण राहतात पावसा दिवसामध्ये. पावसात इकडे शक्यतो भाजीपाला पण नसतो जास्त, ते मासे आणि भातच खावे लागतात. इकडे असं कोबी, फ्लावर, टोमॅटो पावसात काही मिळत नाही. मग शक्यतो मासे आणि भात हेच प्रमुख अन्न असतं पावसामध्ये. आणि पावसाळा संपला, नारळी पौर्णिमेचा सण येतो, समुद्रात नारळ सोडतात, त्याच्यानंतर मग समुद्र शांत होतो आणि साधारण 5 दिवसाचे गणपती गेले की मग ह्या बोटी चालू होतात, तुम्ही प्रवास आलात त्या. आणि त्यानंतर ज्या बोटी येतात त्या मग इथल्या लोकांना बाहेर घेऊन जातात.
हम्म, हम्म.
मग इथल्या लोकांना तिकीट नाही, इथल्या लोकांना फ्री आहे जायला यायला. असे लोक आतमध्ये फ्रीमध्ये अपडाऊन करून येणं जाणं करतात.
हम्म, हम्म.
फक्त पावसात 3 ते 4 महिने कंपल्सरी आतमध्ये अडकावं लागतं, कारण चारी बाजूला समुद्र खवळतं, असं इथल्या लोकांचं जीवन आहे. मग त्यातले पुरुष आम्ही हे गाईडचं काम करतो आणि बायकांनी सरबतचे स्टॉल लावले आहेत. तसं इथल्या लोकांचा व्यवसाय आहे. आणि सैनिकांची 10वी पिढी म्हणून त्यांना आज या किल्ल्यावरती राहिला. आम्ही राहिलेले सैनिकांचे 10वे वंशज आहेत. ज्यावेळी किल्ला बांधला ते राजाने 500 लोकांना सैनिक ठेवलेले आहे किल्ल्यावरती. त्या सैनिकांची आम्ही 10वी पिढी आज या किल्ल्यावरती राहतोय.
हम्म,
लक्ष ठेवायचं. शत्रूची जहाजं येऊ लागली तर सेनापती वरती तिथे ध्वज लावायचे, म्हणजे झेंडा, आणि झेंडा लावून आतील लोकांना अलर्ट केलं जायचं. पूर्वी काय मोबाईल नव्हते ना बोलायला, सैन्य होते ते तंबूमध्ये राहत होतं. मग सैनिकांना कळावं की शत्रू येतं म्हणजे ते फ्लॅग चढवायचा आणि तो फ्लॅग सैनिकांना दिसला की मग ते लोक अलर्ट होऊन त्यांना बुरुज बनवलेले आहे, त्या बुरुजात ते लोक राहायचे. मी फोटो दाखवले आपल्याला दिसतील ते बुरुज. आता त्या किल्ल्याच्या खाली गोवा आहे, गोवात होते पोर्तुगीज, त्याच्या अलीकडे वेंगुर्ला आहे तिथे डच, इकडे वरती राजापूरला ब्रिटिश, जंजिऱ्यामध्ये सिद्धी, आणि सरळ बाहेर गेलं तर आफ्रिका खंडात पोहोचतो आपण. आफ्रिकेचे दोन भाग आहेत, दक्षिण आफ्रिका खाली आहे आणि उत्तर आफ्रिका आपल्या समोर आहे. तर ब्रिटिश लोकांचं राज्य समोर आहे, म्हणजे ते सुवेज कालवा आहे, ते सुवेज कालव्याच्या पुढे ते ब्रिटिश लोक राहतात. मग ब्रिटिश समोरून यायचे, पोर्तुगीज जर झाले तर खालून यायचे आणि सिद्धी आला तर इकडनं यायचा. मग त्या सगळ्या शत्रूंवरती लक्ष ठेवायला सेनापतीचा एक बुरुज होता, याला टेहनी बुरुज म्हणतात. मग आपल्या इंजिनने काय केलेलं, मी फोटो दाखवलं बघा, तसं की पश्चिमेची भिंत बनवताना थोडं खडक बाहेर ठेवलं आहे आणि थोडी आतमध्ये भिंत घेतलेली आहे. आपण वर चढलो की आपल्या ते खडक दिसतील. ते अशा कशामुळे की शत्रूची जहाजं त्या खडकात अडकतात आणि ती लांब थांबल्यामुळे काय होतं, त्यांच्या ज्या तोफा येतात त्या तोफेच्या गोळ्या जास्तीत जास्त भिंतीपर्यंत येतात. आम्ही हे उंचावरून जो तोफ चालवतो तो आमच्या तोफेचा गोळा लांबपर्यंत जातो, आत लांबपर्यंत. त्याच्यामुळे त्या जहाजांना एक तर माघारी जावं लागतं, नाहीतर त्यांची जहाजं फुटून जातात. म्हणून त्या इंजिन पश्चिमेला पण थोडं खडक बाहेर ठेवले आणि थोडी आतमध्ये भिंत घेतली आहे आणि इकडच्या भिंतीनं असं वळण वळण दिसेल, मी फोटो दाखवलं, अशी नागमोडी वळणाची भिंत आहे. ती कशाला, की पश्चिमेकडून लाटा बसतात, मग टर्न दिलं की काय होतं, टर्नवर लाट फुटून डिवाइड होते आणि त्याचा बसण्याचा स्पीड कमी होतो, त्याच्यामुळे ते भिंतीनं इकडे वळण आहे. पावसात याच्यावरून लाटा येतात 3 महिने, जून जुलै ऑगस्टला थोडंसं भिंत कोसळलेली आहे, म्हणजे पाणी येतं ना ते निघायला तिकडे एक गेट केलं छोटंसं, त्या गेटमध्ये ते पाणी ओहोटीला पुन्हा रिटर्न जातं. फक्त ते गेट आहे ना ते खिडकीसारखं आहे छोटंसं, खिडकीसारखं कशाला ठेवलं आहे की समजा शत्रून ते गेट बघून जर आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला तर ते खिडकीसारखं ठेवल्यामुळे काय होतं, प्रत्येक माणसाला ते वाकून आतमध्ये खिडकीतून यावं लागतं. आणि असं जर शत्रूचा माणूस वाकून आतमध्ये शिरला तर आमच्या सैनिक भिंतीच्या आतल्या साईडने तलवारी घेऊन रेडी असायचे आणि ते वाकून यांच्या मुंडक्यावर तलवार चालवायचे आणि त्याचं मुंडकं छाटून टाकायचे. म्हणजे थोडक्यात काय, तिथून शत्रू पण आतमध्ये शिरू शकत नाही आणि समुद्राचं जे पाणी येतं ते त्या मार्गाने समुद्राला रिटर्न जातं, अशा उद्देशाने ते गेट बनवलेलं आहे. तर ते गेटच्या इथे मग पाणी आहे, त्या पाण्यामध्ये ताराबाई कधीतरी समुद्र स्नान करायला जायच्या, म्हणून त्या बीचला राणीची वेळ असं नंतर नाव पडलेलं आहे. ताराबाई या किल्ल्यावर राहून गेले ना, ते युद्धावरून आल्या की तिथे कधी ते पाण्यात विश्रांतीसाठी जाऊन बसत होतात, मग त्या बीचचं नाव ताराबाईंचा प्रायव्हेट बीच असं त्याचं ठेवलेलं आहे. तो आपल्याला बीचवरून आता बघायचा आहे, बघूया.
मामा चढतला.
चला आम्ही चढाया
मी चढतला.
चढा चढा, फक्त सफेद कट्ट्या चालल्या, चपला काढू घेऊया वरच्या झेंडा वंदनची जागा ती, बाकी साईडसून येते.
<laughs> वरच्या. हम्म हम्म हम्म.
चपला काढा.
ए सफेद सफेद त्या याच्यावर चढायचा नाही
चढान झाला.
ए सफेद चपला काढून चलायचं नाही.
हा.
मम्मी सफेद याच्यावर ना चपला काढून चढायचं नाही.
घे घे. ए नंदन, रे त्याका धर बापले.
इथून सगळं दिसता. ए ए ए ए नंदन नंदन, ए बाटले टाका त्याच्यात, बुतूर प्लास्टिकचे ह्याच्यात टाका.
ती मग ती पिशवी टाक,
ते टाकताना दाखव त्यांका साफसफाई केली सांगू त्याला.
ती पिशवी टाक.
हे बघ,
हे बुचा बिचा टाकायची उकडून.
हे प्लास्टिकचं सगळं टाकून ठेवले नाही बघ कागद.
नंदन वर चढायचं नाही.
आता बघा, हा इथून आपल्याला बघा आता चारी बाजूचा समुद्र दिसतो बघा. शत्रू कुठून आला, खालून आला, वरून आला की समोरून आला तरी आपल्या सेनापतीला तो दिसायचा. आणि मग लढाई करायची असेल तर सेनापती ध्वज लावायचे आणि आपल्या लोकांना इशारा करायचे, समुद्राला बाहेर असं डोकं लावून ते गेट बनवलेले आहे.
पण तिथं बोट जाऊ शकत नाही ना.
बोट जाऊ शकत नाही बघ, पोहून बिहून कोण असे आले तर, पोहणारे कोण असले शत्रू कोण
ओके ओके ओके.
तोच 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 गेट आहे ना तो.
गेले तर, हा तोच तो राणी, हा ती राणीची वेळा म्हणून ताराबाई तिथे स्नान करायला जायची, पण ते पाणी यायला वाट ठेवली आहे आणि शत्रू आतमध्ये जात नाही म्हणून छोटं गेट केलेलं आहे.
हे बबले बबलो काय तो बघ, तोच गेट.
तर इकडे खाली गोवा आहे, इकडे वरती मुंबई आहे आणि हे पाठीमागचं हे तारकर्ली बीच आहे.
ते येतात ते ते बघ,
त्या पाठीमागचं मग देवबाग बीच आहे.
तोच गेट.
त्या देवबागला नदी समोर संगम झालेला आहे. हे डोंगर उतरले तारकर्लीचा पट्टा आहे, त्याच्या पुढे देवबाग, देवबाग पुढे मग हा देवबागच्या पुढे मग भोगवे बीच आहे, भोगवे बीच मग वेंगुर्ला रे गोवा.
बाबू आपण तेव्हा तिकडे राहतो देवबागला.
आणि हे मालवण आहे बघा, इथून तुम्ही चालू शकताय बघा दोन.
तर मित्रांनो बुरुज बघून झालेलो आणि आता मी चाललो आई तुळजाभवानीच्या मंदिरात. तर चला सगळेजण येतच. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आमचं प्लॅनिंग होतो की आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर यायचा म्हणून, तर आज शक्य झाला येऊचा. मनात 10 वाजेपर्यंत काहीच ठरलेलं नव्हतं कोणाचा येऊचा, तरी सगळीजणं अशी साठाव काटाव करून सगळीजणं ही बघा साईराज वगैरे येईल आणि खूप चांगल्या प्रकारे माहिती मिळाली. तर ह्यो व्हिडिओ टाइमपासाचो नाही हा, आज बऱ्याच दिवसांनी दाखवचो होतो व्हिडिओ आपलं सिंधुदुर्ग किल्लो आणि त्याविषयी माहिती वगैरे. तर चला
काय?
तर भवानी मंदिर बघूया.